स्वामी समर्थांच्या हयातीत त्यांची ख्याती सर्वदूर पसरलेली, खूप दूरवर त्यांचे भक्त पसरले होते. त्यातीलच एक मुंबईचे गृहस्थ हरिभाऊ तावडे, ज्यांना नंतर स्वामी समर्थांनी त्यांचा सूत केलं व हरिभाऊ स्वामीसूत झाले. या स्वामीसुतांना स्वामी समर्थांनी स्वतः वापरलेल्या चांदीच्या आत्मलिंग पादुका दिल्या व या मठाची स्थापना करायला लावली. नमस्कार, मी Dinesh Navle. या भागात आपण स्वतः स्वामीसुतांनी स्थापन केलेला girgaon मधील कांदेवाडीचा हा मठ पाहणार आहोत. सोबतच त्या आत्मलिंग पादुका आता त्या मठात पाहायला मिळतील का हे देखील जाणून घेणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मलबार हिल परिसरातील मुंबईतलं सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र अर्थात बाणगंगा तलाव व वाळुकेश्वराचं दर्शन घेतलं होतं. त्या जागेचा प्रभू श्री रामचंद्रांशी असलेला संबंध जाणून घेतलेला त्या व्हिडिओमधून. मलबार हिलपासून पुन्हा परतीच्या रस्त्याला लागलो. आता मलबार हिल उतरून चौपाटीच्या दिशेने निघालोय. टॅक्सीनेच girgaonच्या दिशेने निघालो. मलबार हिल उतरून girgaon चौपाटीपाशीच्या सिग्नलला पोहोचलो. सरळ बाबुलनाथ मंदिरकडून पेडर रोड, टॅक्सी सिग्नलपासून उजवीकडे मरीन ड्राईव्हच्या रस्त्याला वळाली. चौपाटीसमोरचं विल्सन महाविद्यालय. girgaon चौपाटीसमोरच्या रस्त्याला डावीकडे girgaonकडे जायला वळालो. मलबार हिलपासून साधारण 10 ते 12 मिनिटांनी अस्सल मराठमोळ्या girgaonत प्रवेश केला. आता girgaonतल्या कांदेवाडी परिसरात आलोय. मुंबईचे आद्य शिल्पकार जगन्नाथ शंकर शेठ रस्त्यामधून डावीकडे वळालो. डावीकडे वळाल्यावर काही पावलांवरच मठाच्या प्रवेशद्वारापाशी आलो. मुख्य रस्त्याला लागूनच डाव्या बाजूला याचं प्रवेशद्वार आहे. वरकरवी जाता येता ते फारसं कळून येत नाही, पण नीट लक्ष देऊन पाहिल्यास तो फलक दिसतो. या छोट्याशा अरुंद गल्लीत थोडा आत गेल्यावर स्वामींचा मठ आहे. प्रवेशद्वारामधून या गल्लीत मठाकडे निघालो. प्रवेशद्वारापासून काही पावलं चालत आल्यावर स्वामींच्या मठापाशी पोहोचलो. तिथेच मोफत चप्पल स्टँडमध्ये आधी चपला काढून हातपाय धुतले. स्वामींसाठी त्यांचं आवडतं चाफ्याचं फूल व तुळशी घेतली. मग मठामध्ये दर्शन घेण्यासाठी निघालो.
आधी बाहेरूनच मठ पाहून घेतला. चार पायऱ्या चढून मग मठात प्रवेश केला. मठात प्रवेश केल्यावर दोन बाजूंना स्त्री व पुरुषांसाठी जपासाठी वेगवेगळी आसन व्यवस्था केली आहे. काही पावलं आल्यावर मधोमध श्री स्वामी समर्थांचा अजानुबाहू उभा फोटो आहे. त्यासमोरच स्वामी समर्थांच्या संगमरवरी पादुका काचबंद आहेत. मी स्वामींच्या पादुकांचं दर्शन घेऊन त्यांचा आशीर्वाद घेतला. फोटोच्या आजूबाजूला सोन्या चांदीचं नक्षीकाम केलंय. प्रदक्षिणा मार्गात उजव्या बाजूला दत्तात्रयांचा फोटो आहे. दर्शन करून मग स्वामींचं ध्यान करत मठात थोडा वेळ निवांत बसलो. अक्कलकोटच्या मुरलीधर मंदिरात जेथे स्वामीसुतांचं वास्तव्य असायचं, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणालेलो की स्वामीसुतांविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला girgaon च्या या मठात आल्यावर देईल. कोकणातून अगदी लहान वयात मुंबईत स्वतःचं नाव मोठं करण्यासाठी आलेला एक महत्त्वाकांक्षी तरुण. नंतरच्या काळात त्यांनी मुंबई महापालिकेत नोकरीला प्रारंभ केला. मी ज्यांच्याबद्दल बोलतोय ते हरिभाऊ तावडे अर्थात स्वामीसुत. नोकरीसोबतच त्यांनी व्यवसाय सुरू केला व त्यात त्यांना प्रचंड नुकसान झालं. शंकर पंडित स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त, त्यांच्यासोबतच गजानन खत्री व हरिभाऊ तावडे एकदा अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेले. स्वामी समर्थांनी त्यांच्यावर कृपा केली व तिघेही कर्जमुक्त झाले. कर्जमुक्त होऊन पुन्हा तिघेही नफ्यात गेले. महाराजांची कृपा झाल्याने त्यांनी स्वामींना 200 रुपये अर्पण केले. स्वामींनी त्या मुद्रा त्यांनाच दिल्या व त्यांच्या स्वतःच्या पायाकडे इशारा करून म्हणाले की मला दोन पांढरे शुभ्र दे. तेथील स्वामींच्या भक्तमंडळींपैकी एकाला उलगडा झाला की दोन सफेद म्हणजे दोन चांदीच्या पादुका. त्यांनी मुंबईला येऊन उत्तम नक्षीदार चांदीच्या पादुका बनवल्या व त्या स्वामींचरणी अर्पण केल्या. थोड्या दिवसांनी हरिभाऊंचे दोन मित्र मुंबईला परतले, पण हरिभाऊ मात्र अक्कलकोटलाच थांबले. स्वामी महाराजांनी 14 दिवस त्या पादुका स्वतःच्या पायात घातल्या व 14व्या दिवशी त्यांनी त्या पादुका हरिभाऊंना दिल्या व पादुका देताना असा उपदेश केला की सर्व घरदार, संसार व भौतिक सुखाचा त्याग करून आजपासून तू माझा सूत हो, म्हणजेच मुलगा हो. हरिभाऊंनी त्याच क्षणी वैराग्य पत्करून ते स्वामीसूत झाले व त्या पादुका मुंबईला त्यांच्या राहत्या घरी म्हणजेच कामाठीपुराला आणल्या. नंतर स्वामीसुतांनी त्यांच्याकडची सर्व संपत्ती दान केली व कामधंदा सोडून उर्वरित आयुष्य स्वामी सेवेत व्यतीत करायला सुरुवात केली. या हरिभाऊंच्या पत्नी ताराबाई व आई काकूबाई यांना त्यांचं हे वागणं मुळीच पटलं नाही. त्या पादुका देताना स्वामी म्हणाले की दर्याकिनारी माझी ध्वजा उभार व माझ्या या आत्मलिंगांची स्थापना कर व तिथेच माझी सेवा कर. त्यांचं कामाठीपुऱ्यातलं घर खूपच लहान, तिथे भक्तांची पादुका दर्शनासाठी रीघ लागायची. त्यांच्या शेजारीच चिमाबाई बेलवलीकर नावाच्या एक गृहस्थ राहायच्या. त्यांची कांदेवाडीत एक भाड्याची जागा होती. त्यांनी स्वामीसुतांना एक विनंती केली की या छोट्याशा घरात भक्तमंडळी जमत असल्याने खूप गैरसोय होते, त्यामुळे तुम्ही कांदेवाडीच्या त्या जागी या पादुकांची स्थापना करा. त्यांच्या सांगण्यावरून स्वामीसुतांनी कांदेवाडीच्या याच जागी 1869 साली स्वामी समर्थांचा मठ स्थापन करून या आत्मलिंगांची स्थापना केली. या मठात सर्व जाती धर्माचे लोक दर्शनाला येत. स्वामीसुतांवर सर्वांची श्रद्धा जडली होती.
त्या काळी या मठाला श्री स्वामी समर्थांची मुंबापुरीतली गादी असं म्हटलं जायचं. स्वामीसुत महाराज याच मठात एका कोपऱ्याला बसत. त्यांची सदैव ब्रह्मानंदी टाळी लागायची. त्यांना कशाचंच भान नसायचं. हा मठ भाड्याचा असल्याने चिमाबाई बेलवलेकर याचं भाडं भरत. नंतर त्यांचं निधन झाल्यावर त्याचं भाडं थकत गेलं व घरमालक भाई सकीनदासाने जागा खाली करण्याची नोटीस दिली. महाराजांची कृपा की काय, त्यांनी अक्कलकोटवरून 1-2 वर्षांनंतर त्यांचे शिष्य सोलापूरचे मामलेदार श्री गणेश बल्लाळ मुळेकर यांना मुंबईला धाडलं. त्याचवेळी मुळेकरांनी सर्व थकलेलं भाडं भरलं व असा प्रसंग पुन्हा येऊ नये म्हणून ती जागा विकत घेतली. त्यांना ती जागा स्वामीसुतांच्या नावे करायची होती, परंतु त्यांना व्यवहाराशी काही देणं घेणंच नव्हतं. ते या सर्वांच्या पलीकडे गेले होते. तुर्तास त्यांनी कागदोपत्री ती जागा स्वतःच्या नावे केली व स्वामीसुतांना ती जागा अर्पण केली. मठ स्थापनेपासून अवघ्या 5 वर्षांनी म्हणजेच 1874 साली श्रावण कृष्ण प्रतिपदेला सकाळी 7 वाजता म्हणजेच नारळी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी स्वामीसुतांनी येथीलच स्वामी पादुकांवर त्यांचा देह ठेवला. त्यानंतर त्यांचे 10-11 वर्षांचे धाकटे बंधू दादाबुवा त्यांनी साधारण 30 वर्ष ही गादी सांभाळली. त्या दरम्यान गणेश मुळेकरांचं देखील निधन झालं. दादाबुवासुद्धा वैरागी झालेले. त्यांचीही सदोदित ब्रह्मानंदी टाळी लागायची. त्यांची सेवा स्वामीसुतांच्या कन्या सीताबाई करत. साधारण 1904 ते 1907च्या दरम्यान दादाबुवांनी सुद्धा देह ठेवला. त्यानंतर दादाबुवांच्या पश्चात स्वर्गीय गणेश बल्लाळ मुळेकरांचे सुपुत्र दत्तात्रय मुळेकर यांनी तेथील काही सेवेकऱ्यांसोबत गणेश मुळेकरांकडे असलेल्या कागदपत्रांच्या आधारे विश्वस्त मंडळाची स्थापना केली. त्यांनी सिद्धाबाईंना म्हणजे सीतामाईंना येथे पूजा अर्चा करण्यासाठी नेमलं, ज्या या मठाच्या मूळ मालक. स्वामीसुतांच्या वेळी एक तेलुगू इसम गंगाराम साईबू पुली, त्यांच्यापेक्षा वयाने बराच लहान, तो नेहमी स्वामीसुतांच्या सानिध्यात असे. तो इसम स्वामीसुतांच्या कृपेने मुंबईचा मोठा कॉन्ट्रॅक्टर झाला. त्यांनीच 1907 साली सीतामाईंच्या सांगण्यावरून पुन्हा या मठाचा जीर्णोद्धार सुरू केला. तेव्हा मठाच्या जीर्णोद्धाराचं कारण सांगून विश्वस्तांनी सीतामाईंना पादुकांसोबत काही दिवस मठ खाली करायला सांगितलं. त्या काही दिवस जवळच सरकारी तबेला म्हणून एक वस्ती आहे, तिथे पादुका घेऊन राहिल्या. दरम्यानच्या काळात मठाचं काम पूर्ण झाल्यावर गणेश मुळेकरांचे सुपुत्र दत्तात्रय मुळेकर यांनी अक्कलकोटला बाळप्पा महाराजांना एक तार पाठवली. ती अशी की या मठामध्ये काही कारणास्तव स्वामींच्या पादुका नाहीयेत, तरी तुम्ही स्वामींच्या पादुका पाठवाव्यात. त्यानंतर बाळप्पा महाराजांनी कोल्हापूरचे एक स्वामी भक्त विष्णुपंत पानवलकरांना स्वामी महाराजांच्या संगमरवरी पादुका घेऊन मुंबईला पाठवलं. त्यानंतर त्या संगमरवरी पादुकांची याच कांदेवाडीच्या मठात शास्त्रोक्त पद्धतीने स्थापना करण्यात आली आणि आज या मठात त्या संगमरवरी पादुका आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असणार की त्या मूळ चांदीच्या आत्मलिंग पादुका नेमक्या कुठे गेल्या? तर नंतरच्या काळात असं झालं की स्वामीसुतांच्या कन्या सीताबाई, ज्या लहानपणापासून स्वामी समर्थांच्या अंगाखांद्यावर खेळलेल्या, पदरात एक मुलगा व विधवा, 5 ते 7 वर्ष त्या पादुकासोबतच ठेवून त्या तिथेच राहिल्या. परंतु त्या आत्मलिंगासाठी त्यांना योग्य जागा सापडतच नव्हती. कठीण परीक्षेच्या काळानंतर स्वामी समर्थांच्या कृपेने चेंबूरच्या मठात त्या मूळ आत्मलिंग पादुकांची स्थापना झाली. चेंबूरच्या स्वामी समर्थांच्या मठात स्वामीसुत महाराजांना दिलेल्या त्या मूळ आत्मलिंग पादुका आजही आहेत.
भविष्यात लवकरच मी चेंबूरच्या त्या मठात जाऊन त्या आत्मलिंग पादुकांचं दर्शन घेईल व तुम्हाला सुद्धा ते दर्शन घडवेल. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर डाव्या बाजूला प्रशस्त जागी काही झाडं आहेत. मित्रांनो, ही दुर्मिळ माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक व शेअर करा. पुढील भागात आपण दक्षिण मुंबईच्या फोर्ट परिसराची हेरिटेज सफर करणार आहोत.